आणि त्या पुण्यातून एक खळबळजनक अशी बातमी समोर येते. ही बातमी आहे म्यानमारच्या एका रोहिंग्याची. म्यानमारमधल्या या रोहिंग्यानं चक्क पुण्यात स्वतःचं घर बांधून संसार थाटला होता. मुजम्मिल खान असं या रोहिंग्याचं नाव आहे आणि या रोहिंग्यानं फक्त 500 रुपये मोजून भिवंडीतून आधार कार्ड काढलं. त्यानंतर मग देहू रोडमध्ये 80,000मध्ये 600 चौरस फूट जागा त्याने विकत घेतली आणि बायकोसह संसार थाटला. बनावट कागदपत्र बनवून त्याने ही जागा घेतल्याचं उघड झालंय. मुजम्मिल आणि त्याच्या कुटुंबियांना जामिनावरती आता सोडण्यात आलंय. देशातल्या प्रमुख शहरांमध्ये बेकायदेशीरपणे घुसलेल्या बांगलादेशी तसंच रोहिंग्यांचा प्रश्न हा कायम चर्चेत असतो. मात्र यातल्याच एका रोहिंग्यानं बनावट आधार कार्ड बनवलं, देहू रोडमध्ये स्वतःची जागा घेतली. त्यामुळे आपली प्रशासन व्यवस्था भ्रष्टाचाराने किती पोखरली गेली आहे हेच आता पुन्हा एकदा समोर येत आहे. तर अतिशय धक्कादायक अशी ही बातमी आहे. पुण्यामध्ये ही घटना घडलेली आहे की म्यानमारचा एक रोहिंग्या मुजम्मिल नावाचा तो थेट पुण्यात आला, त्याने स्वतःचं घर घेतलं आणि या ठिकाणी त्याने बनावट आधार कार्ड करून तो गेली कित्येक वर्ष पुण्यात राहत होता, तरीही प्रशासनाचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं.